अध्यक्षपदी त्यांनी मला नियुक्ती दिलेली आहे. फुटपाथ धारकांच्या प्रश्नावर बोलण्यासाठी, फुटपाथ धारकांच्या विषयी आपल्या जी बाजू आहे ते मांडण्यासाठी आणि त्यांनी मला या नागपूर शहराचा अध्यक्ष बनवला आहे. तर मी आपले चोखाळे साहेबांना विचारतो आहे की आपल्याला जी मांडणी करायची आहे नागपूर शहरामध्ये, की फुटपाथवर धारकांना जे अन्याय होत आहे, जे 20 वर्षापासून 50 वर्षापासून ते बसलेलं आहे, तर आपण ही मांडणी कशा पद्धतीने पुढे न्यायची, त्याच्यावर आपण काय मीटिंगमध्ये बोलू किंवा आपली काय एक समिती, आपण कशी कारवाई लोकांपर्यंत बोलू आणि लोकांची समस्या कशी सोडू. जे लोक पोटापाण्यासाठी फुटपाथधारक बसत आहे, 20 वर्ष 40 वर्षापासून इथे व्यवसाय करत आहे, अशा लोकांवरती आज पोटमारीची वेळ आलेली आहे. कारण सरकार हे कोर्टाचा आधार घेऊन छोट्या व्यापाऱ्यांना हकलायचा प्रयत्न करत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला
आणि ही कारवाई जे आहे संपूर्ण नागपूर जिल्ह्यात फुटपाथ दुकानदारावर चालू आहे, तर यावर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
आता आम्ही जेव्हा विचारतो की तुम्ही कारवाई का करत आहे, तर महानगरपालिका नेहमी सांगते का कोर्टाचा आदेश आहे. पण मला असं वाटत नाही कोर्टाचा, पण प्रत्येक वेळा हे कोर्टाचे आदेश सांगून किंवा कोर्टावरती सगळं सोडून हे फुटपाथ धारकांना हकलायचा प्रयत्न करत आहे. कारण याचं असं आहे की नेहमी जेव्हा पण कारवाई होते तेव्हा हे असं सांगतात की कोर्टाने आम्हाला सांगितलं, कोर्टाने सांगितलं. प्रत्येक निर्णय जर छोट्या व्यापाऱ्यांसाठी जर कोर्ट घ्यायला लागत असेल किंवा कोर्टा हे त्यांना विचारायला, ते कोर्टाने सुद्धा हे त्यांना विचारलं पाहिजे की या लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी पोट भरण्यासाठी जे रस्त्यावर आले या लोकांसाठी सुद्धा कोर्ट काय करत आहे. मग हा एक प्रश्न आहे की त्यांना त्या जमिनी ज्या बाजारपेठा असेल किंवा साप्ताहिक बाजारपेठ आहे, मोठे मोठे मार्केट आहे, या जमिनी कुठे टाकल्या यांनी, कुठे टाकल्या? महानगरपालिकेने खाऊन टाकल्या, विकल्या की काय केलं? त्याच्यावर आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावं, कारण ही संविधानिक पद्धतीने आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
2014ला एक कायदा बनला होता, नासवी ह्या संघटनेने मोठी लढाई लढली आणि त्यावेळेस शैलजा कुमारी म्हणून मिनिस्टर होते आणि त्यांनी नगरविकास मंत्रालयातर्फे एक फुटपाथ दुकानदारासाठी आदेश काढला होता का जो जिथे आहे त्यांना तिथेच जागा द्यावा आणि त्यांच्या करता कायदा तो अजूनही का बरं अंमलात आला नाही?
आम्ही 2014ला कायदा 2014मध्ये कायदा बनला होता, फेरीवाला संरक्षण स्टेट वेंडर, हा कायदा 2014ला पास झाला होता. पण तो लोकसभेमध्ये पास झाला होता, तो राज्यसभेमध्ये पास नाही झाल्यामुळे तो कायदा अंमलात नव्हता आला. पण तो 2017ला 1 मेला हा कायदा पूर्ण भारतामध्ये सुप्रीम कोर्टाने लागू केला, राज्यसभेत सुद्धा पास करून. पण तो कायदा स्टेट वेंडर्स म्हणजे प्रत्येक महानगरपालिकेला असो किंवा ग्रामीणच्या लोकांना असो, असं प्रत्येकाला जो शहरी जो भागात राहते, आता महानगरपालिकेला, तर ह्या महानगरपालिकेला सुटके इथे पोलीस काढून टाकले, इथे ट्रॉफिकवाले पोलीस काढून टाकले, फक्त महानगरपालिकाच त्यांचं संरक्षण करणार. पण महानगरपालिका संरक्षण न करता त्यांना बेरोजगार करत आहे. त्यांना जमिनी उपलब्ध करून देण्याचंही काम महानगरपालिकेने केलं होतं. 1 लाखावर 250 हॉकर्स देण्याचं त्यांनी ठरवलं होतं, पण एकही हॉकर्स नागपूर शहरामध्ये अजूनसुद्धा दिलेलं नाही, एकही हॉकर्स बनलेलं नाही. तर आपण त्या महानगरपालिकेवर विश्वास कसा ठेवू? प्रत्येक वेळेस आमचं अतिक्रमण तोडून टाकते, छोट्या व्यापाऱ्यांचे ठेले जप्त करतात, छोट्या व्यापाऱ्यांचा माल लुटून घेऊन जातात. पण जेव्हा आम्ही त्यांना विचारतो का हे का होत आहे, तर ते कोर्टाचाच आदेश सांगतात. सुप्रीम कोर्ट जर कोर्टाला जर सगळ्या गोष्टी जर कोर्टावर टाकायच्या असेल तर अधिकारी तुम्ही काय करतात, सरकार तुम्ही काय करतात, तुमची कुठली जबाबदारी आहे? जर त्यांना तुम्ही ते कोर्टाने जर ऑर्डर दिला ना आम्हाला लात मारून हकललं, आम्ही या देशाचे नागरिक आहे, आम्हाला तेवढाच अधिकार, आमचं एवढंच आहे की आम्ही संघटित होत नाही म्हणून या आमच्या जे आम्ही जे आहे फुटपाथ धारक हे संघटित होत नाही म्हणून आज आम्ही दुःखी आहोत. आणि त्याच्यामुळं ही जे अधिकारी बसलेले आहेत नागपूर शहराच्या मोठ्या खुर्चीवर,
आपल्यासोबत विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष अरुण केदारजी उपस्थित आहे आणि आज तुमची राहुलजी तुमची नियुक्तीसुद्धा यांनी केली आहे. तर आपण काय म्हणाल, फुटपाथ दुकानदार जे असंघटित आहे आणि त्यांची लढाई ज्या प्रकारे लढाचा विदर्भ राज्य आंदोलन समिती कशा प्रकारे लढेल?
डबल.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने महाजन साहेबांना अध्यक्ष केलेलं आहे नागपूर शहराचे. तर जेवढे काही मोठे मोठे फुटपाथचे फेरीवाले जे दुकानदार असतील त्यांना पहिले यांनी मेंबर केलं पाहिजे, सगळ्यांना एक मेंबरशिप राबवली पाहिजे. आणि त्यानंतर त्यांना एक अधिकार आहे की प्रत्येक एरियाचा एक अध्यक्ष, फुटपाथ अध्यक्ष त्या एरियाच्या नावाने त्यांनी तयार केला पाहिजे. जर संघटन तुमचं स्ट्रॉंग झालं तर कोणतंही सरकार येवो, महाराष्ट्रात येवो की भारतात येवो, ते तुमच्या पुढे झुकेल. आणि इंडिव्हिज्युअल जर तुम्ही काही करतो म्हटलं 10-5 लोकांनी, त्याला काही ते हे सरकार मानणार नाही. उलट हे त्यांचे कानून लावून कोर्टावर हा निर्णय सोडून बचावाची ते भूमिका घेत राहतील. म्हणून अशा भूमिकेतून तुम्हाला संघटन मजबूत करणे हे खूप अनिवार्य आहे. आणि त्याप्रमाणे एकावर जर कारवाई झाली तर त्या संघटनेच्या सर्व लोकांनी तुटून पडलं पाहिजे, त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे, कॉर्पोरेशनमध्ये गेलं पाहिजे. एक तर आम्हाला रोजगार द्या, तर तुम्ही हे सगळं बंद करा. तर फुटपाथवाल्यांना, फेरीवाल्यांना त्यांनी रोजगार दिला पाहिजे, हेही एक सरकारची जिम्मेदारी आहे. आणि तो जोपर्यंत देत नाही तोपर्यंत ते फुटपाथवरच बसतील. असंही फुटपाथ आम्हालाही समजते की हा जनतेसाठी आहे, पायी चालणाऱ्या लोकांसाठी आहे, पण कुठे कुठे फुटपाथ हा व्यावसायिक रूपाने काम करत आहे. जसे गोकुलपेठ मार्केटमधला जो फुटपाथ आहे हा व्यावसायिक रूपाचा आहे, इथे व्यवसाय चालतो, इथे पुष्कळशा नागरिकांना त्यांना लागणाऱ्या वस्तू इथे उपलब्ध असतात, म्हणून ही नागरिकांच्या सोयीचा असा हा फुटपाथ आहे. म्हणून याकडे सर्वीकडे सरकारने याकडे लक्ष द्यावं आणि न दिल्यास विदर्भ राज्य आंदोलन समिती ही महाजन साहेबांच्या नेतृत्वात इथे आंदोलन करेल असं मी या.